नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, काल परवा शिमगा झाला आहे आणि आम्ही सगळे का नाही बोंबलून चांगलं असे गवऱ्या वेचून आणलो होतो, मस्तपैकी होळी पण केलो. ही सगळे आमचे बालपणीचे सगळे मित्र आहेत, काही बाल आहेत अजून तर काही आमचे मित्र आहेत. आणि आज मंडळी का नाही होळीनंतर जरा गप्पा गोष्टी केल्या वावरात बसून, पण आता झाले काय माहिती आहे काय, एकदम कडक ऊन पडले, माथ्यावर ऊन आले आणि कुठं जरा नारळाची सावली हा इथं जरा बसलो होतो, त्यामुळं आता काहीतरी वेगळा प्लॅन करायला लागतंय. अक्षय, कसं करायचं आता, ऊन तर वाढले,
काय झोप्या चला आता.
झोपे म्हणताय?
हो, झोपताय कुठले?
हा झोप पळायला जायचं.
झोपायचं नाही, पवायला जायचं. पवायला जायचं.
चालतंय चालतंय, चला पवायला जाऊया.
एकदम एकदम मनातला ओळखला बघा. झोप तर आपण नेहमीच घेतोय हो, पण पोहायला सगळे आता जमलं म्हणल्यानंतर पोहायला जायला मात्र लागतंय बघा.
होय
कसं म्हणताय, पोहायला जायचं काय?
हो, जाय.
चालतंय, चला
जाय चला.
चला चला जाऊया.
आपलं टॉवेल बिवेल आणा सगळं.
हा
हा, आणि महत्वाचं थांबा, जाऊ नका. महत्वाचं म्हणजे टॉवेल बिवेल घ्या, तिकडे गेल्यावर भूक लागते हो, त्यामुळं कसं जरा काहीतरी तिकडं बेत करू की आपण.
म्हणजे जेवणाचं
हा, जेवणाचा काहीतरी जरा चटपटीत खायला पाहिजे की राव.
मग साहित्य आणलं पाहिजे सगळं जाऊन.
साहित्य आणू की नंतर जाताना तिकडे घेऊच. हा, आधी पोहून घेऊया, चला चला.
बरं चालतंय, मग काय होऊन जाऊ दे.
फोन दे की जरा तुझा इकडं.
पडली.
मारू का? चला बस या, चला बस. तिकडे लांब आंबा काढाय कोण गेले रे?
ते मित्र आहे ते.
आंब्या झाडावर जायत ना, याला आले वाटतं आंबा घेऊन.
होय होय. होय असतील.
हां, घेऊन येऊ दे आंबा आता.
आता आम्ही आंबा कापणार आहे आणि घरातून त्याने चटणी आणि मीठ आणलेलं आहे सोबत.
तुला आंबा कापायला येणार ते आंब्यात कोई लांबडे
खालचं घेतलं ना.
<laughs>
घ्या घ्या सगळ्यांनी जरा.
हा हा मस्त.
दे इथले दे, असं कापून दे.
हाताला लावून घ्यायची. हा, मस्त आहे की रे. इकडं बघू जरा. हे नाद खोळा.
दे जरा.
तुझं नाव काय?
आधी ते मला फोड दे, मला दे.
आदित्यनं आंबा आणला बरं का. आदित्यचा विषय काय किरकोळ नसतोय बरं का, हे असं बेत करत असतोय बघा.
कान गच्चे कान गच्चे.
युवराज घे की. हे उरली म्हणजे
बरोबर घेतला.
कसं आहे शेवट आहे ना.
शेवट आहे. काय काय त्याला
हॅलो.
हा बोल.
अरे इथं चूल ती मांडल्या, सगळे साहित्य आणले आणि चूल पेटवायला काडीपिटीच आणली नाही.
बर, कारबीट घेऊन येऊ.
काडीपिटी आणि अंडी अंडी एक अर्धा घेऊन ये.
बर.
हां.
ते ह्यो आहे सुजलचा भाऊ बारका.
हां हां, बबलीला घेऊन ये.
त्याला सांगितलं तुझं नाव बोलवलं.
हां.
नियोजन जोरात असते हा त्यांचं.
सगळे मस्त उन्हाच्या तडाख्यात पोहाय गेल त्याला. आता पोहून झाल्यानंतर का नाही सरसरून असं भूक लागल्या, सगळेजण सांगायला आता भूक लागल्या. पण आता आम्ही आज काहीतरी एक विशेष बेत करायचं म्हणून का नाही इकडं बघा सुदर्शननं काय काय आणलंय, आता साहित्य काय काय आणलंय आणि काय पदार्थ करणार आहे की नाही ते आता तुम्हाला सांगाल बघा. काय काय मग नियोजन नियोजन कच्चं आहे, मग साहित्य काय आणलंय आणि काय बनवणार आहे सांगा की
हे सांगा, युवराज सांगा, युवराज सांगा, युवराज सांगते, युवराज
युवराज.
तू सांग मला.
युवराज सांगा.
मी इकडे दिसत नाही.
सांगा की अंडे कसं.
हे बघा, आता आपण आत्ताच पाहून आलोय आणि मस्तपैकी अंडा आमलेटचा बेत करायचा आहे. त्यामुळं आम्ही बऱ्यापैकी साहित्य घेऊन आलो आहे. कोथिंबीर आणल्या, अंडी आणल्यात. अंडी एवढी पोरांना बघून अंडी जरा कमी पडतात, त्यामुळं मित्राला आणि परत अंडी आणायला लावल्यात. आणि त्याच्यासोबतच आपण अंडा आमलेटमध्ये आपल्याच गावाकडची टेस्टचा मसाला पण वापरणार आहे. आणि जे आता कांदा चिरा लागला आहे आणि त्यासोबत टोमॅटो चटणी वगैरे सगळं सगळं साहित्य आपण मिरच्या तेन आणलेले आहेत. आणि आपण आता रेसिपीला भाज्या तेन कट करायला सुरुवात करूया.
आणि मंडळ नेमकं काय झालं माहिती आहे काय, समजा साहित्य आणलं हो, पण महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे काडेपेटी. आता पहिल्या अश्मयुगीन काळात कसं दगडाला दगड घासून जाळ लावायचा, आता तसं जमतंय होय? होय जमतंय नाहीच आहे की नाही?
नाहीच की.
मग असे मजा होती बघा. पवायच्या नादात यांनी आलेत काडीपेटी विसरून. किती वेळ लागेल काडीपेटी यायला?
एक 5 मिनिट लागतील की.
5 मिनिट लागतील.
हां, तो
तोवर आपण बाकीची पूर्व तयारी करून घेऊया की.
पण घ्या, जे कांदा चिरून घ्या.
कसं बारीक बारीक नाही येते आणा बघ.
हां, बारीक हे इकडे
काय काय चिरायचं, कापायचं, कापा कापी करून घ्या. फोडायचं तेवढं मी फोडतो इकडं अंडी नंतर.
किती आणलंस तू?
मी बघून घेतो.
हे सगळं आपण कट करून घेऊया. तवा कुठं आहे?
तवा घ्या रे.
तवा याच्यावर
गोट्याची किल्ली आहे ती ना? इथनं जातोस काय बघ मधनं. हां,
तिथंच आहे ना पुढं रस्त्याला. टमॅटो कांदा कसं कापावं का नाही ते ह्या माणसाकडं शिकावं बघा. कसं आहे बघा की नाद खोळा एकदम कार कार आवाज येते. पाटपाट का आपण ढीग लावला इकडे इकडे बघा की ताट भरून कांदा 2 मिनिटात संपवलं बघा.
खेळाडू ट्रेन आहे की ह्यो?
फुल ट्रेन आहे, कारण शेजारनं ट्रेन जातात ना, त्यामुळे इकडे फुल ट्रेन व्हायलाच पाहिजे. हा अरे आला की रे अंडे आणलास आणि काडी बिटी आणलास का नाही?
आणली की. आणली की. आणली की.
अरे वा वा टाळा जेकलाच भावा, ये बस.
वा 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 वा.
कसलं लका तुझीच वाट बघत होतो बघ, बस की.
चप्पल काढ बाजूला.
मगाशी माणसांचा अंदाज आला नाही, त्यामुळे थोडीच अंडी आणली होती आणि आता मांदळ अंडी झाल्यात. आता करू याचा बुकना, करूया का बुकना?
होय, करायच की.
करा की.
चालते. हाय काडी बिटी पण हाय. युवराज आता तुम्ही पेटवा.
तवा काढा, पिटू दे पाहिजे.
हे आणि तिकडे पागळली.
हे अंडे आधीच भाजतील, अंडे आधीच भाजतील बोला, बाजूला घ्या. बरं तवर आंबा कोणाला पाहिजे का?
हे आता आज जाळ लागला पाहिजे, बाहेर जाळ लागला हे.
पाहिजे होता अजून. अजून पाला आत घालायला पाहिजे होता.
घे की आत. आंबा पाहिजे होय?
हे.
युवराज आंबा.
हम्म. हो, आंबा पाहिजे की.
हां असं पाहिजे माणूस. पाहिजे का म्हणल्यावर पाहिजेच म्हटलं पाहिजे. सगळं काय पोटासाठी करते ना आपण, त्यामुळे पोट मोठं पाहिजे.
पाहिजे आंबा.
पाहिजे का
पाहिजे कापा.
कापू?
कापा.
येस. कुठला आंबा आहे सांगा बघूया.
हा राघू आंबा आहे.
सांग की कुठला आंबा आहे?
राघांबा. राघांबा.
तोतापुरी,
खोबरे आंबा.
खोबरी आंबा आहे. बर बघूया कसा आहे आंबा, आहे की नाही?
एक नंबर आहे.
बरं ते मगाचं मीठ आणि चटणी राहिले काय?
विचार आहे की.
तोंडाला पाणी सुटालं युवराज.
हाय हाय.
आता सगळे कधी अंडा आमलेट तयार होणार आहे म्हणून वाटा बघायला, तर आपण पहिला आंबा खायला देऊया. एकदम चरचरीत आंबा तयार केली बरं काय. सगळे तयार झाल्या, अंडी फोडून घेऊया. अरे कवचा सहित अंडी पडली बघ पाण्यात,
काय विषय नाही.
काही विषय नाही ना, परत काढू आपण बाहेर, आहे की नाही?
आहे की, थांब.
तवा तापलेला आहे, मस्तपैकी तेल घालून तव्यावर. तर मंडळी तवा तापलेला आहे, मस्त तेल घातलेलं आहे. आणि आता हे जे अंड्याचं सगळं आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा बिंदा घालून मिश्रण तयार केलं आहे अंड्याचं, त्यात आता आपण हे घालणार आहे गावाकडची टेस्ट मसाला. अस्सल गावरान पद्धतीनं नैसर्गिकरित्या पारंपरिक पद्धतीनं बनवलेला आपलं हे गावाकडची टेस्ट मसाला आहे, कांदा लसूण मसाला. आणि ह्योच मसाला आज आपण चवीसाठी पण याच्यात वापरणार आहे. मिरच्या तर घातलेल्याच आहेत, पण चव आली पाहिजे हो, चवीशिवाय काय आहे तवा, त्यामुळं आपला ह्यो मसाला यात वापरणार आहे. तुम्हाला सुद्धा हे जर मसाला पाहिजे असेल, गावाकडे जे असेल चव जर अनुभवायचं असेल तर नक्की ह्यो मसाला मागवा. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि घरपोच हे मसाला तुम्ही मागणी करू शकताय. चला आता हेच मसाला आपण यात वापरूयात.
चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि जरासं चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं रगडून एकत्र करून घ्यायचं. आणि तापलेल्या तव्यावरती आता कसा आवाज येतोय बघा. हा, उगाच जरासं तेल उलातणीवर घ्यायचं आणि बाजूला उगाच सोडायचं जरा, म्हणजे कसं पलटी करून घेताना व्यवस्थित आमलेट निघायला पाहिजे, नाहीतर तव्याला चिटकून बसायचं. <laughs> आहे का नाही?
जरा वेळ जरा थांबायला पाहिजे.
हा, जरा वेळ थांब.
तर भाजून भाजून रेल्वे रेल्वे आली.
बरं, आता रेल्वे आली. हे नुसतं बोंडा आहे, बोंडा आहे.
काय
गंडीला गेला काही.
गुंडाय गुंडाय.
आम्ही म्हणतो रेल्वे आली, नुसतं मुंडकं आले. ते नाजूक फोडायला आहे काय?
नाजूक फोडायला.
हा, मसाला घाला. हे का कांदा लिंबू घातला का सगळं? कांदा
झाला झाला चटणी.
पाहिजे तेवढं घेतलं.
लय जाळ घालणार
जाळ तेल जरा, अक्षय तेल होत, तेल वाटायचं काम तुझ्याकडे बघ आणि जाळ लावायचं.
पेटलेले.
अरे
पडू दे की, नुसताच गोळी फिरवायलायस की.
अरे वत की.
अरे घातलंय की
गुरुजी का टॅमॅटो, कांदा टॅमॅटो
हे घातलं ना कोथिंबीर.
तेल राहत नाही रे, खाली जाते.
हा.
आता उलताना हे करा, सगळीकडे घ्या
पहिला मध्ये होता.
हे.
असू दे असू दे.
कांदा पडला एक.
समेत करताना कोण बघितलं नाही.
हा बरोबर आहे, जमलंय जमलंय.
गुरुजी सोडा, तुमचं काम नको. लगेच घ्यायचं असते.
बोलतानावर घेते तिकडं बघ.
थांब थांब थांब, जरा हे होऊ दे.
अक्षयदा.
थांब थांब.
तापलेलं आहे ते आता, होते बरोबर. थांबा, तेल सोड की अक्षय दादा, सोड आता कडं.
बस की धुरी आलंय.
करपा लागलेली
करत की ते.
लय जाळ आता मोठा झालाय.
जाळ मोठा लागला.
ते तेल वाडा जरा बाहेर, लाकडं लाकडं बाहेर वाडा.
जाळ जरा कमी करा, तेल होत जरा, चुली जरा तेल होत.
म्हणून कसं एक्सपिरियन्स आहे हो.
म्हणून एक्सपिरियन्स आहे पण म्हणून.
असं
थांबा की.
गुरुजीने काय बरोबर माफ केले.
<laughs> तर मंडळी मस्तपैकी हे आमलेट तयार झालेलं आहे आणि सोबत का नाही आता इकडे रानात काय आणायचं काय आणायचं म्हणून मगाशी एक जण म्हणला मी गावातनं आणतो पाव. आता हे पाव आणि आमलेट आता खाण्याचा बेत सुरू होणार आहे. मस्तपैकी तयार झालेला आहे, बघून तोंडाला पाणी सुटलंय, त्यात लागल्या भूक. तर मंडळी झालंय मस्तपैकी बेत. पाहून आल्यानंतर असा बेत मिळणं म्हणजे हा कसं आहे आता का नाही नुसतं तुटून पडायचं राहिले काय, नुसतं अंडे खायचं नाहीतर पानासहित खाचीला. तसं नाही ना कोण करत?
नाही नाही.
हा बघा गमतीनं म्हणलं रे, तसं आहे, तुम्ही काय करत नाही. घ्या तर चालू करा,
घ्या.
घ्या त्या तिकडे सगळीकडे समध्यान द्या. आदित्यला द्या रे, तू घे की, तू घे, तू घे. कसं मंडळी एकदम सरसरून भूक लागली का नाही, मग हेच काय कुठलाही पदार्थ खायला द्या त्यो मस्तच लागतोय बघा. कसं म्हणताय?
एकदम मस्त.
मस्त ना?
गावाकडची टेस्ट.
हा खावा खावा. कसं काय
एकदम बेस्ट.
हा सुट्टी द्यायचं नाही, सुट्टी द्यायचं नाही, मग खात राहायचं नुसतं.
गावाकडची टेस्ट.
हाय मग मजा आहे. आमचा अजून अक्षय एक राहिलाय, अक्षय जरा उशीर नाही येणार आहे. अक्षय गेलाय, त्याला कांद्याशिवाय खायला लाग, हा कांदा पाहिजेच जेवताना, त्यामुळे तो कांदा आणि टमाटे एवढं काय बाजूच्या शेतात गेलाय. तिकडचा शेतकरी आला म्हणजे येईल पळत तिकडं, तर तुम्ही संपवा अक्षय येऊ दे नंतर. कसं आवडला का बेत? कसं आहे सगळे एकत्र मित्रमंडळी आले की असं छानपैकी गाठीभेटी बी होत्यात आणि पोहणं बी होतंय, मस्त उन्हाळ्याचा आनंद बी आपल्याला घेता येतोय. आवडला का समध्यांना?
होय, आवडलं.
लय आवडलं.
मग गावाकडची टेस्ट,
एकदम बेस्ट,
गावाकडची टेस्ट, गावाकडची टेस्ट हा मंडळी आता काय यांना सगळ्यांना आवडले, मी काय वेगळं सांगायची काय आवश्यकता नाही.
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट.
आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटणार आहे आपण अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. पण आजचा बेत कसा वाटला तसं बघितलं तर रेसिपी काय अनोखी नव्हती, काय नव्हतं, पण मंडळी पावल्यानंतर जी भूक लागते आणि भुकेनंतर जो आज खाण्याचा मजा आहे ना ती मजा आज ह्यातनं दाखवलेला आहे. त्यामुळं कसं वाटते व्हिडिओ ते कमेंट करून सांगा, व्हिडिओला आपल्या लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
सबस्क्राईब करा.
हां लाईक करा आणि कमेंट करा. चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
संध्याकाळी, आज संध्याकाळी 6ला बंद होतो. संध्याकाळी 6ला बंद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.